नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. इथं मी साडीचा कपडा घेतलेला आहे, त्याला लेससुद्धा आहे असा कपडा घेतलेला आहे. म्हणजे साडीचे सेम दोन भाग आणि एक शॉपिंग बॅगचा एक भाग, असे तीन भाग मी कट करून घेतले आहे. आज आपण एक मोबाईल पाऊच बनवूया एवढ्याशा कापडामधून. बघा, एकूण मी तीन भाग कट करून घेतले आहेत आणि शॉपिंग बॅगचा सुद्धा वापर केलेला आहे. तुमच्याकडं जर कॅनव्हास असेल किंवा फोम असेल त्याचाही वापर करू शकता. आता इथं मी साडी एक धारीचा भाग घेतलेला आहे आणि एक प्लेन घेतलेला आहे. अशा प्रकारे तीन भाग ठेवून घ्यायचं. जी शॉपिंग बॅग असते ती अशी वरच्या साईडला ठेवून घ्यायची. त्याच्यावरती आता आपण मेजरमेंट बघूया किती घेतलंय ते. आता मी हा असा भाग 16 इंचचा घेतला आहे, म्हणजे हा कपडा रुंदीला 16 इंच आणि उंचीला 11.5 इंच घेतला आहे. 16 बाय 11.5 इंचचा असे भाग कट करून घ्यायचे, म्हणजे अस्तर, शॉपिंग बॅग आणि मेन फॅब्रिक आपला. आता इथं शॉपिंग बॅग मी वरच्या साईडला ठेवली आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं वरून 3 इंच आणि असं 3.5 इंच स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचं. आधी आखून घ्यायचं. आपण धारी ठेवलंय त्या साईडनं हा असे भाग कट करून घेणार आहोत. 3.5 बाय 3चे असे स्क्वेअर, सेम दुसऱ्या साईडला पण सेम स्क्वेअर कट करून घ्यायचा. आता इथं मी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे कॅनव्हास असेल तर वापरू शकता किंवा एक जुनं कॉटनचं कापडसुद्धा तुम्ही आतमध्ये सेंटरमध्ये म्हणजे ठेवू शकता. आता दुसऱ्या साईडला सुद्धा सेम 3.5 बाय 3चा, म्हणजे रुंदीला 3 इंच आणि उंचीला जो आपण घेतला आहे स्क्वेअर तो 3.5 इंच. आता इथं मी परत एकदा सांगते बघा, हा कपडा 16 इंच रुंदीला, उंचीला 11.5 इंच आणि स्क्वेअर 3 बाय 3.5 हे असे आखून घेतल्यानंतर हा सेंटरचा भाग माझा 8.5 इंच आहे बघा.
या दोनांच्या सेंटरमधला भाग. आता ते भाग कट करून घ्यायचे स्क्वेअर. कट करून घेतल्यानंतर अशा वरच्या साईडला शिलाई मारायची आणि खालच्या साईडला सुद्धा शिलाई मारायची आणि हे दोन्ही बाजूचे भाग ओपन ठेवायचे. आता शिलाई मशीनवरती दाखवते मी. तिन्ही भाग मैत्रिणींनो मी सोबतच घेतले आहे कट करून. तुम्ही एक एक सुद्धा सेपरेट कट करून घेऊ शकता. आता इथं दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी दोन्ही साईडचे भाग ओपन ठेवायचे आणि आपण धारीचा कट करून घेतला आहे तो भाग आणि खालचा साईडचा भाग हा असा शिवून घ्यायचा. आता इथं वरून थोडंसं अर्धा इंच खाली घेऊन क्रॉसमध्ये शिवून घ्यायचं. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि कट करून घ्यायचं. आणि तुमचा एक्स्ट्रा जर कपडा उरत असेल साईडचा तर तुम्ही कट करून घ्यायचं, ना तर असं पूर्ण कोपरे वगैरे छान कट करून घ्यायचे बघा या प्रकारे. आता काय करायचं बघा, मेन इथं आहे हा असा भाग दुसऱ्या साईडला काढून घ्यायचा या प्रकारे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. या अशामुळे तुमची शिलाई अजिबात बाहेर दिसत नाही, पूर्ण शिलाई जे आपण पाऊच बनवत आहे त्याच्या आतमध्ये जाते. ह्या अशा राऊंड शेपमध्ये शिलाई मारून घ्यायची पूर्ण. इथं व्यवस्थित दोन्ही भाग सेम धरून घ्यायचे, म्हणजे अस्तरचा भाग आणि दोन्ही भाग. आता इथं एवढा जागा सोडायचा आहे कारण त्यामधून तो पूर्ण आपण कपडा परतून घेणार आहोत. या पाऊचला एकही शिलाई बाहेरच्या साईडला दिसत नाही, पूर्ण आत शिलाई जाते. फिनिशिंग सुद्धा खूप छान येते या अशामुळे. आता इथं मी पूर्ण शिलाई मारून घेतली आहे आणि एवढा भाग सोडलेला आहे बघू शकता. आता त्यामधून तो कपडा पूर्ण परतून घ्यायचा. परतल्यानंतर जो भाग उरतोय तो सुद्धा शिलाई मशीनवरती शिलाई मारून घ्यायची या अशा प्रकारे. तुम्ही जर मैत्रिणी ड्रेस शिवत असाल तर कपडा उरू शकतो, त्यामधून सुद्धा अशा मोबाईल पाऊच बनवू शकता बघा. आता या प्रकारे शिलाई सुद्धा मारून घेतलेली आहे, परतून घ्यायचं परत.
हे अशा प्रकारे तयार झालेलं आहे. एकही शिलाई बाहेरच्या बाजूला दिसत नाही, पूर्णपणे आतमध्ये शिलाई जाते. खूप छान फिनिशिंग येते, बघू शकता तुम्ही. यानंतर हा भाग फोल्ड करून घ्यायचा. 3 पॉकेट तयार झालेले आहेत आपल्या पाऊचला या प्रकारे. आता साईडनं पूर्ण शिलाई मारून घ्यायची, दोन्ही साईडला आणि वरच्या साईडला धारीला सुद्धा एक टॉप शिलाई मारून घ्यायची. आणि मी सेंटरमध्ये एक बटन सुद्धा लावून घेणार आहे. तुमच्याकडे वेलक्रो असेल तर वेलक्रो सुद्धा जॉईन करू शकता. आता इथं बॅग पूर्ण शिवून झालेली आहे, 3 पॉकेट तयार आहेत. वरून मी एक टॉप शिलाई सुद्धा मारून घेतली आहे. या प्रकारे तयार झाले आहे, बघू शकता. बटन सुद्धा आता मी इथं मैत्रिणींनो लावून घेतलं आहे. 3 पॉकेट तयार झालेले आहेत, बघू शकता. मी इथं मोबाईल सुद्धा ठेवून दाखवत आहे. आता बघू शकता तुम्ही 3 पॉकेट सुद्धा दिसत आहेत. एकाच कपड्यापासून आपण 3 पॉकेटचा पाऊच तयार केलेला आहे. आणि एवढीशी जर धारी तुमच्या जवळ असेल तर तुम्ही असं सुद्धा वाईचा वापर करू शकता. छान असं मोबाईल पाऊच तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो, आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि माझ्या व्हिडिओना लाईक शेअरसुद्धा करा. याचप्रमाणे मी अजून एक पाऊच बनवलं होतं, म्हणजे माझ्याकडं मी स्वतःचा माझा ड्रेस शिवला होता, त्यामधून थोडासा कपडा उरला होता, त्या कपड्याचा मी असा पाऊच शिवला होता, बघू शकता तुम्ही. म्हणजे तुमच्याकडं जर ब्लाऊज किंवा ड्रेस शिवलेला कपडा उरतो त्यामधून सुद्धा असं तुम्ही शिवू शकता आणि हातामध्ये धरायला सुद्धा कम्फर्टेबल होतात. एक मोबाईल आणि पैसे इतर डॉक्युमेंट्स तुम्ही सहज घेऊन जाऊ शकता. आणि मैत्रिणींनो, आजचा माझा हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या. आणि माझ्या चॅनलवरती अजूनसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की पहा. धन्यवाद.